हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग आणि जय सद्गुरू. तुमचा आजचा दिवस उत्तमाचा जावो ही श्री सद्गुरूचरणी प्रार्थना. मी अंकिता नवीन एका माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर हा जो तुम्ही व्हिडिओ क्लिप बघितलीत ना, तर शनिवारी काय झालं, आम्ही मार्केटला गेलो होतो आणि भावाच्या ज्या मनगट्या होत्या ना, त्या म्हणजे चांदीच्या तारेतल्या होत्या आणि त्या आता त्याला थोड्या फिट होत होत्या, म्हणजे एक म्हणजे डाव्या हातातली जरा थोडी फिट होत होती. तर म्हटलं आपण व्यवस्थित दोऱ्यात आता गाठवून थोडी मोठी करून घेऊया, म्हणून आम्ही शनिवारी संध्याकाळी मार्केटला गेलो होतो आणि खूप दिवस झाले त्याला घेऊन आम्ही बाहेर गेलो नव्हतो. सो म्हटलं फिरल्यासारखं पण होईल आणि पाऊस पण नव्हता, तर म्हटलं जाऊन ते बनवून घेऊन येऊ. तर त्याचीच ती क्लिप होती थोडीशी, मला म्हणजे पूर्ण व्हिडिओ करता नाही आला, पण जेवढा जमेल तेवढा मी केला आहे. आणि मग ते मी गाठवून ओवून घेऊन आले घरी आणि थोडाफार भाजीपाला वगैरे घ्यायचा होता, तर तो पण घेऊन आम्ही घरी आलो. आणि मग नंतर रविवारी सकाळी गावावरून कोणतरी येणार होतं. ते तुम्ही गेस करा कमेंटमध्ये मला कोण येणार होतं, ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. आणि तो व्हिडिओ पण म्हणजे क्लिप पण मी ती ॲड केलेली आहे. तर गावाकडून कोणतरी आलं की एक वेगळीच एक्साइटमेंट असते आणि मेन हे असतं म्हणजे प्रश्न असतो तो की जेवणासाठी म्हणजे जेवण काय बनवायचं. तर नॉनव्हेजचा बेत ठरला होता आधी आदल्या दिवशी आमचा, पण नेक्स्ट डे असं समजलं की म्हणजे एकादशी वगैरे होती, म्हणून मग आमचा तो नॉनव्हेजचा बेत कॅन्सल केला आणि मग नंतर व्हेजच करायचं ठरलं होतं. पण व्हेजमध्ये सुद्धा काय तर पनीर वगैरे इतकंसं आवडत नाही आमच्या घरात कोणालाच. सो मग म्हटलं चला साधं सिम्पल काहीतरी करूया, म्हणून मी वांग्याची भाजी बनवायची ठरवली. म्हणजे थोडंसं कूट वगैरे घालून मग ग्रेव्ही करू शकतो त्याची. मस्त भाजीला फोडणी दिली आणि डाळ भाताचा पण कुकर झाला होता, तो बाजूला ठेवून दिला आणि भाजी मग त्या साईडला मी शिफ्ट केली. वांगं ना तेलात असं छान आधी भाजून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. मी तसंच करते, कारण मग डायरेक्ट पाणी जर टाकलं ना तर ती व्यवस्थित शिजली जात नाहीत, म्हणून मग आधी थोडंसं तेलात ते परतली की त्याची स्किन जी असते ती थोडी सॉफ्ट होते आणि मग थोडंसं पाणी टाकून नंतर मग ती व्यवस्थित शिजवून घेता येतात आपल्याला. म्हणून मग मी ती बाजूला दुसऱ्या गॅसवर ठेवून दिली आणि नंतर मग साईड बाय साईड मी भाकरी करायला घेतल्या. आणि हे जे पीठ आहे ना, हे फक्त म्हणजे ज्वारी आणि तांदूळ मिक्स आहेत. तर हे मला मम्मीने दिलेलं होतं गावावरून आणि एवढं छान भाकरी होतात ना त्याच्या सॉफ्ट सॉफ्ट. मग मी इथे काय करते, इथे जे चक्कीवर दळून आणतो ना, ते एवढं छान सॉफ्ट असं म्हणजे त्याच्या भाकरी होत नाहीत, थोडं ते असं भरडच असतं, म्हणजे चक्कीवर एवढं छान दळून दिलं जात नाही.
पण गावावरून जे मिळालेलं असतं ना, गावाकडं जे दळून देतात ना, ते खूप छान म्हणजे एकदम अशा सॉफ्ट भाकरी होतात त्याच्या. आणि टिफिनला जरी दिलं तरी त्या दुपारपर्यंत चांगल्या अशा मऊ लुसलुशीत राहतात. तर इकडे मी भाकरी करत होते आणि भाकरी करून झाल्यावर मग आम्हाला ते सगळं म्हणजे गावावरून जे काही गावावरून थोडी भेट पण आणली होती, तर ती भेट पण सगळी आम्हाला अनपॅक करायची होती. आणि इकडे बघू शकता भाजी माझी झाली होती, म्हणजे बऱ्यापैकी वांगं शिजत आलं होतं. आता फक्त मी त्याच्यात पाणी टाकणार आहे. पाणी टाकून झाल्यानंतर मग मी ती थोडीशी शिजू देणार आणि शिजल्यानंतर मग शेवटला मी त्याच्यात शेंगदाण्याचं कूट घालणार. कारण शेंगदाण्याचं कूट जर आधीच घातलं ना तर ते वांगी शिजायची तशीच राहतात आणि कूट मात्र सगळं शिजून ते पूर्ण म्हणजे त्याची अशी पेस्टच होते. सो मी ते नंतर करीन. आता इथे बघू शकताय तुम्ही गावावरून जी भेट आलेली आहे ती. तर म्हणजे गावाकडून थोडं जरी काहीतरी मिळालं ना त्याचं खूप आपल्याला कौतुक असतं बघा. तर इथे ॲक्च्युली माझ्या सासूबाई आलेल्या आज. तर त्यांनी येताना म्हणजे घरातलेच आमच्या झाडाचे लिंबू आणले होते, घरातल्याच परड्यातल्या आमच्या झाडाचा कढीपत्ता आणला होता आणि ज्वारी, परत नाचणे हे सुद्धा असं घेऊन आले होते त्या. कांदे शेतातले, आमच्या शेतातलेच कांदे होते. म्हणजे ते जास्त करत नाहीत पण जेवढं करतात त्यातलं थोडं थोडंफार ते घेऊन आल्या होत्या. भुईमुगाच्या शेंगा पण होत्या आणि चिरमुऱ्या. आम्ही खास करून गावावरून कोणीही येणार असेल ना तर चिरमुऱ्या म्हणजे आणायलाच सांगतो. आणि हे जे तुम्ही तेल बघितलं ना, बॉटल जी बघितली, ते खोबऱ्याचं तेल होतं. खोबरेल तेल हे माझ्या सासूबाईंनी म्हणजे घाण्यावरून काढून आणलेलं आहे. खोबरी जी सुकी खोबरं असतं ना घरी, त्याचं म्हणजे नारळ भरपूर सारे होते घरी, तर त्याचे ते फोडून सगळं त्याचं खोबरं काढून त्याचं तेल काढून आणलं होतं, म्हणजे बाळाला पण होईल म्हणून. आणि मेन काय तर फणस, 2 फणस घेऊन आले होते, म्हणजे मला एक द्यायचा होता आणि माझ्या नंदेला एक द्यायचा होता. तर त्याच्यासाठी आम्हाला 2 फणस घेऊन आले होते. आणि एवढं सगळं साहित्य त्या घेऊन आल्या होत्या, म्हणजे एवढं बघून ते एवढं मस्त वाटतं ना. गावाकडून काहीही म्हणजे एक छोटी जरी गोष्ट आणली किंवा छोटी जरी वस्तू कुणी गावावरून पाठवली तर एवढा आनंद होतो, त्याची आपण व्हॅल्यूच करू शकत नाही, एवढं छान वाटतं. तर ते म्हणजे किती पण कमी असू दे, ज्वारी म्हणा किंवा नाचणे म्हणा, किती पण कमी क्वांटिटीमध्ये असू दे, पण ते आपल्याला खूप वाटतं. कारण मुंबईसारख्या ठिकाणी ते विकत घेणं, एकतर आपल्याला त्यातलं काही कळत नाही, म्हणजे कुठल्या प्रकारची घ्यायची असतात, रेट पण आपल्याला एवढे माहिती नसतात. तर गावाकडून आलं की आपल्याला एक वेगळाच आनंद होतो. तर माझ्या सासूबाई येताना त्या एवढं सगळं घेऊन आल्या होत्या आणि छान वाटते, म्हणजे मस्त वाटते. ॲक्च्युली मी जी रोज लाल तिखट आणि हळद वगैरे वापरते ना, ते सुद्धा म्हणजे माझ्या सासूबाईच मला देतात. म्हणजे त्यांचं ठरलेलं असतं दरवर्षी मला त्या हळद हळद ह्या आमची शेतातलीच असते. म्हणजे शेतात म्हणजे कसं परड्यात वगैरे त्या हळद घालतात. तर त्याची जेवढी होईल तेवढी आम्हाला चौघींना म्हणजे त्यांच्यासाठी गावी ठेवून घेतात, मला आणि माझ्या दोन नंदेंना, असं आम्हाला चौघींसाठी ते हळद करतात. प्लस परत लाल तिखटसुद्धा त्या तसंच करतात, आमच्या चौघांसाठी म्हणजे चौघींसाठी बनवतात, मला, माझ्या दोन नंदेंना आणि त्यांना स्वतःसाठी असं. म्हणजे माझं जे लाल तिखट आणि हळदचं जे म्हणजे काय रिक्वायरमेंट आहे ती त्या दरवर्षी पूर्ण करतात. आणि अधेमध्ये कधी गावी गेलोच आम्ही आणि संपलं असेल तिखट वगैरे तर तेव्हासुद्धा ते म्हणजे घरी जे असेल त्यातली ते मला देतात त्या. आणि मग अचानकच त्यांचं यायचं ठरलं होतं सॅटर्डेला आणि सॅटर्डेला संध्याकाळीच त्या बसल्या होत्या गाडीला आणि संडेला सकाळी आल्या, म्हणजे आज सकाळीच आल्या. तर येताना एवढं काय काय साहित्य घेऊन आल्या होत्या, ते जे हे होतं ना, गोण होता तो अक्षरशः उचलत नव्हता आणि बस स्टॉपपासून मग घरापर्यंत ऑटो करून यावं लागलं, एवढा तो असा जड झाला होता. आणि फणस का तर म्हणजे मार्च एप्रिलमध्ये आम्हाला फणस खायला मिळालेच नाहीत आणि गावी आम्ही ह्यावर्षी गावी गेलोच नाही, सो आम्हाला फणस खायला मिळाले नाहीत. म्हणून मग आम्ही हट्टाने सांगितलं होतं की फणस घेऊनच या. सो माझ्या सासऱ्यांनी ते दोन फणस पाठवले होते त्यांच्याकडून. तर एवढं छान मस्त वाटत होतं आणि ते लिंबू पण हिरवेगार असे बघून ना एवढं मस्त वाटत होतं, एवढे छान. आणि मग मी त्यातले थोडे थोडे मग समोर म्हणजे शेजारी जे राहतात त्यांना पण थोडे देऊन टाकले, कारण एवढे तर काही आपल्या आपल्या म्हणजे संपणार नाहीत. सो छान वाटलं. आता जेवणाची तयारी म्हणजे बऱ्यापैकी झालीच होती, भाकरी पण माझ्या झाल्या होत्या आणि भाजीला उकळी फुटून मग मी त्याच्यात कूट वगैरे घालून ती ग्रेव्ही बनवायला ठेवली होती. म्हणजे एकंदरीत माझी भाजीसुद्धा झाली होती बनवून आणि भाकरीसुद्धा होत आल्याच होत्या. आणि हे सगळं साहित्य काढताना भावार्थची तर लुडबुड चालूच होती, तो हे घे ते घे हे चालूच होता आणि तो खूप खुश होता आजीला त्याच्या बघून. आणि मागच्या 15 दिवसात सासूबाई येऊन गेल्या होत्या, त्यावेळेला तो पहिल्या दिवशी फक्त त्यांना बघून थोडासा रडला होता आणि नंतर मग एक 8 दिवस त्यांच्यासोबत छान खेळला. पण ह्या 15 दिवस मग परत त्या गेल्या गावी आणि 15 दिवसांनी परत आल्या. तर आल्यानंतर तो इतका खुश झाला, म्हणजे असं त्याला म्हणजे त्यांना ओळख विसरलीच नव्हती. परत तो बघून ॲज it is त्यांच्यासोबत खेळत होता, बसला त्यांच्यासोबत असं. तर आजचा हा दिवस ना छान गेला. परत नंतर मग दुपारी माझी नणंद वगैरे येणार होती, तिचे मिस्टर भेटायला असंच, म्हणजे दुपारी म्हणजे जेवणाला वगैरे काही नाही, पण संध्याकाळी असंच भेटायला येणार होते, सासू म्हणजे मम्मी आलात म्हणून. तर त्या पण आल्या आणि मग असा दिवस एकदम छान स्पेंड झाला आमचा. तर भाकरी झाल्या आणि मग नंतर लागलीच मी ओटा पण पुसून घेतला. ॲक्च्युली भाकरी झाल्या झाल्या ना तो ओटा म्हणजे ही गॅस शेगडी खूपच गरम होती, तापलेली होती. सो मी फक्त वरवरचंच क्लीन करून घेतलं आणि नंतर म्हटलं भांडी वगैरे झालीत की मग नंतर व्यवस्थित क्लीन करून घेऊया, म्हणून मग मी फक्त वरवर थोडंसं क्लीन करून घेतलं आणि जी सकाळी नाश्त्याची वगैरे भांडी होती ती सगळी भांडी मी धुवून घेतली. आणि मग नंतर काय बाकीची जी उरलेली कामं होती ती म्हणजे सगळी करायला घेतली. परत भावार्थचं पण असतं ना आवरायचं, तर त्याचं पण खायला करायचं होतं. परत नंतर थोडंसं बाहेर पण जायचं होतं. ही सगळी कामं अशी म्हणजे होत गेलीत. आणि प्लस गावाकडून कोणतरी आलं असेल ना तर ती एक एक्साइटमेंट वेगळीच असते. आणि म्हणून मग म्हणजे त्यांच्यासोबत थोडासा टाईम जातोच निघून. सो बघू आता पुढं, म्हणजे अजून पुढचं काही नियोजन नाही आहे आणि झालंच तर थोडं व्हिडिओ शूट पण करीन. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि भेट, गावाची जी भेट होती ती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि कोण कोण ह्या गोष्टीला रिलेट करतं नक्की मला कमेंट करून सांगा. कारण मुंबईसारख्या ठिकाणी राहतो किंवा जी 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 लोकं आपलं गाव सोडून बाहेर कामानिमित्त बाहेर जे येऊन राहतात त्यांना ही गोष्ट नक्कीच रिलेट होईल किंवा त्यांना ह्या गोष्टींचा आनंद त्या लोकांना खूपच असतो की बाबा गावाकडून आपल्याला काहीतरी आलं आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. सो तसंच मला पण छान वाटलं. आणि आधीमध्ये काही ते पाठवून देत असतात, म्हणजे सीझन वाईज काय असं कणीस वगैरे असतं, मक्के वगैरे, तर ते असतील, कोण येणारं असेल तर त्यांच्याकडून पण ते पाठवतात. प्लस माझे मम्मी पप्पा पण पाठवतात. सो आम्हाला छान वाटतं. तर इथे माझी भांडी वगैरे मी धुवून झाली होती आणि बाकीचं मग आवरायचं होतं, तर ते मी आवरून घेईन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज व्हिडिओ पूर्णपणे पहा, अजिबात स्किप करू नका. आणि मी प्रयत्न करीन की माझ्याकडून व्यवस्थित व्हिडिओ म्हणजे रेग्युलरली व्हिडिओ यूट्यूबला येत जातील. पण कसं होतं आहे, भावार्थमुळे ना थोडासा माझा टाईम मॅनेजमेंट होत नाही आहे, पण तरीसुद्धा मी त्यातून करते. फक्त तुम्ही मला सपोर्ट करा, तुमच्या छान छान कमेंटची मी वाट बघते. तुमच्या चांगल्या कमेंट मला थोडा म्हणजे प्रोत्साहन देतील आणि मला नवीन काहीतरी करण्यासाठी माझी म्हणजे मला थोडंसं प्रोत्साहन मिळेल असं मला वाटतं आहे. सो प्लीज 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 सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून म्हणजे खूप साऱ्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाऊन पोहोचेल.
आज इथेच थांबते. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.